सब्सक्राइब कीजिए SGF news channel को और बेल आइकॉन को दबाइए ताकि आप नई जानकारी पा सके. सबस्क्राईब करा SGF news चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल. नमस्कार मित्रांनो, मला भरपूर जण विचारतायत की आम्ही बाजारातून शेळ्या घेऊ का, बाजारातून शेळ्या घेतल्या तर त्या बंदिस्त होतील का आणि बाजारातून शेळ्या घेतलेल्या चांगल्या असतात का? मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे अशी सांगायची की आज तुम्ही तुमच्या स्वतःवरून विचार करा की तुम्ही तुमची शेळी नाहीतर तुमचं जनावर तुम्ही बाजारामध्ये का न्याल? मित्रांनो, कधी पण बघा, आपल्याजवळ गाय म्हशी असतील नाहीतर शेळ्या असतील, आपण काय करतो की एखादी गोष्ट जर आपल्या फार्मवर जर व्यवस्थित चालत नसेल, तिच्याकडून आपल्याला काही फायदा मिळत नसेल तर आपण काय करतो, तिला बाजारामध्ये कटवतो. मित्रांनो, असं मला म्हणायचं नाही की सर्वच बाजारामध्ये अशाच गोष्टी येतात. काही काही गरजू लोक पण असतात की ज्यांना पैशाची गरज असते आणि चांगला माल त्यांच्या जवळची चांगली वस्तू सुद्धा ते काय करतात, बाजारामध्ये विकायला आणतात. मित्रांनो, फक्त काय होतं की या चांगल्या लोकांची आणि त्या चांगल्या मालाची जी गॅरंटी आणि चांगल्या मालाची जी आवक असते ती थोडी कमी असते. आणि मेन म्हणजे मित्रांनो, यामध्ये काय होतं की ज्यावेळेस आपण बाजारामधल्या शेळ्या गोळा करतो तिथे हजारो प्रकारच्या शेळ्या आलेल्या असतात. हजारो प्रकारच्या शेळ्यांना वेगवेगळ्या कुठल्या शेळीला कोणता रोग हे आपण सांगू शकत नाही. आणि व्हायरल म्हणजे व्हायरस जो असतो तो आपण काय करणार, आपल्या जवळचे जे चार शेळ्या असतात ते एखादी शेळी नाही तर एक दोन शेळ्या आपण काय करणार, बाजारातल्या घेऊन येणार आणि आपल्या फार्मवर आणून ठेवणार त्या. पण फार्मवर आणल्यानंतर 4 दिवसांनी 8 दिवसांनी ज्यावेळेस त्या शेळ्यांना तर आजार तर होतातच, पण आपल्या शेळ्यांना सुद्धा लागण होण्याची शक्यता सर्वात जास्त असते. मित्रांनो, कसं आहे की बाजारामध्ये ज्यावेळेस आपण शेळ्या आणतो, पहिली गोष्ट म्हणजे कसं आहे की बाजारामधून शेळ्या घेणं माझ्या मते तर टाळावं. कारण की जसं मी तुम्हाला मागाशी बोललो की कोणी असो, मी जरी असलो तर तुम्ही जरी असला, आपण हेच काम करतो की एखादं जनावर आपल्याला ताप द्यायला लागलं, त्याच्यापासून काय फायदा नसला का चला त्याला बाजारात कटवायला पाहिजे, हे आपण बोलतो. म्हणजे त्या उद्देशाने जर एखाद्याने जर ते जर जनावर आणला असेल तर आणि त्याचं जनावर जर तुम्ही गोट्यावर आणलं तर मित्रांनो काय होणार आहे तुमचं, तुमच्या जवळ म्हणजे तुम्ही आज चार पैसे मिळावे म्हणून बाजारातून ते जनावर तुम्ही खरेदी केलं आणि घरी आल्यानंतर काय भेटलं तर रिझल्ट त्याचा वेगळाच भेटला. मित्रांनो मला सुद्धा हाच अनुभव आलेला म्हणून मी तुम्हाला सांगतोय. एक उदाहरण देतो. मी काय केलं ज्यावेळेस नवीन होतो त्यावेळेस भरपूर जणांची इच्छा असते बघा की बाजारात जायचं, लहान लहान पिल्लं गोळा करायची 1.5-2 महिन्याची, 10-15 दिवसाची, आणि आपल्या फार्मवर आणून त्यांना गाय म्हशीचं दूध पाजून किंवा आपल्या शेळीचं दूध पाजून त्यांना मोठं करायचं आणि विकायचं. हे जवळजवळ 70 लोकांचा हा असा विचार आहे आणि मला पण हे असेच फोन येतात की मग आम्ही मग पिल्लं पाळू का, मग बाजारात जाऊन आम्ही मग पिल्लं गोळा करतो, मस्तपैकी 20-25 पिल्लं गोळा करतो, आता 10-15 पिल्लं गोळा करतो, आणून त्यांना आमच्याजवळ गाय म्हशीचं भरपूर दूध राहतं आणि आम्ही त्यांना मग लगेच काही 4 महिन्यात ती मोठे होतील लगेच विकतील. मित्रांनो मी सुद्धा हेच केलेलं, बाजारामधून जाऊन पिल्लं आणली. अक्षरशः म्हणजे सांगायची अशी गोष्ट आहे की जी लोक पिल्लं घेऊन येतात ना तर ऍक्च्युली त्यांचं एकतर वय असतं जास्त, त्यांची वाढ झालेली नसते, ते बाळ जे असतं ते तेवढ्या पुरतं चांगलं गुटगुटीत दिसतं. आणि विशेष म्हणजे त्या पिल्लांची किमती पण अशी लावलेली असतात की 2200 रुपये, 2500 रुपये, 3000 रुपये, म्हणजे मोठ्या जनावरांची जी किंमत नसते ती ह्या लहान पिल्लांची किमती असतात. मी सुद्धा 10 पिल्लांची खरेदी केली. पिल्लांची अशी खरेदी केली की त्या लोकांनी अक्षरशः ज्या म्हणजे त्यांची जी नाळ असते म्हणजे 10-15 दिवसाची सुद्धा पिल्लं विकायला आलेली. फक्त पिल्लं विकायला आणताना ट्रॅक्टर मी तुम्हाला सांगतो कशी असते की त्या पिल्लांना भरपूर दूध पाजलं जातं, त्याचं पोट कसं गुबगुबीत दिसल हे असं केलं जातं, त्यांना पीठ चारलं जातं, बरडा चारला जातो आदल्या दिवशी, त्या आईचं दूध पाजलं जातं, अशा भरपूर क्रिया केल्या जातात. अशा भरपूर क्रिया केलेले मला ते 10 जी मी पिल्लं आणलेली तर त्यांना हे असले भानगडी त्या मला निदर्शनास आले. मित्रांनो पहिल्यांदा काय झालं, एक तर ते पिल्लं आणलेले आणि सुरुवातीला पिल्लं ज्यावेळेस बाजारमध्ये गेलो त्यावेळेस चांगली दिसली ती पिल्लं की म्हणजे चांगली निरोगी आहेत, गुटगुटीत आहेत, त्यावेळेस जास्त काही माहित नव्हतं. त्यानंतर काय झालं की आम्ही ते पिल्लं खरेदी केली, पिल्लं आमच्या फार्मवर आणली. फार्मवर आल्यानंतर पहिल्या दिवशी म्हणजे आणल्या दिवशी पिल्लं चांगली होती. दुसऱ्या दिवशी काय झालं की ज्या पिल्लांची पोट गुबगुबीत होती त्या पिल्लांना अक्षरशः जुलाब चालू झाले. त्यातल्या 5-6 पिल्लांना तरी जुलाब चालू झाले. जे लहान पिल्लं होती त्यांना तर बाटलीने पण दूध प्यायचं कसं प्यायचं तेच कळत नव्हतं, कारण त्यांना आईला प्यायची सवय होती. मित्रांनो त्यातले काही पिल्लं तर म्हणजे मरूनच गेली ती पिल्लं. हाती तर माझ्या एक पण लागलं नाही. जवळजवळ मी जी ते पिल्लं आहे ते मित्रांनो काहीतरी 10 का 12 हजार याच्या दरम्यानच मी ते पिल्लं खरेदी केली. मी खूप महाग बसलेले मला, सुरुवातीला काही अनुभव नव्हता त्यामध्ये. पण मित्रांनो त्या 10-12 हजारचं जे नुकसान आहे ते 15 ते 20 दिवसातच मला ते भोगावं लागलं. काहींना आजार असे व्हायला लागले, एकतर ते बाजारातून आलेले. आणि मित्रांनो काय असतं बाजारातल्या लहान कार्टांना तर पिल्लं म्हणले का रोगप्रतिकारक क्षमता त्यांची कमी आली, कमजोर येतात ती पिल्लं. आणि एवढा सगळ्या शेळ्यांचा व्हायरस प्रॉब्लेम जर त्या पिल्ल्याला जर लागला तर ते जर पिल्लं आपण आणली मित्रांनो, म्हणजे गोष्ट अशी झाली की ती तर पिल्लं गेली तर गेलीच, पण माझ्या जवळची जी लहान पिल्लं होती की त्यांच्या बरोबर जी 10-15 दिवसात जे मिळून मिसळून होती, तर त्यातलं एक म्हणजे माझ्या जवळचं सुद्धा एक चांगलं मोठं सुद्धा पिल्लू ते खलास झालं. मित्रांनो कसं होतं की आपण या आशेनं बाजारात जातो की स्वस्तात मस्त आपल्याला शेळ्या मिळतील, पिल्लं मिळतील, पण तुम्ही जर नुकसान कराय म्हणजे स्वतःच जर नुकसान व्हायचं असेल तर एखाद्याला जाण्यासाठी कोणी अडवू शकत नाही. पण जर काहीतरी एक अनुभव घ्यायचा असेल तर बाजारातून खरेदी करू नका. हे बघा कसं असतं, एक उदाहरण देतो. जरी मी बाजारात गेलो, माझ्याकडनं तुम्ही शेळ्या घेतल्या तर ती पिल्ले घेतली तर व्यवहार झाला, तू निघून जातो, दिसत पण नाही आपल्याला, ही गोष्ट असते. मित्रांनो कसं असतं, ज्यावेळेस आपण फार्मवरून शेळ्या खरेदी करतो तर फार्मवाला तिथला स्थायिक असतो, त्याला सुद्धा भीती असते की आपल्या जवळचा माल समोरच्या व्यक्तीकडे गेल्यानंतर तो तिथे चांगला राहिला पाहिजे, ना की आपली बदनामी झाली पाहिजे. तशी बाजारामध्ये मित्रांनो हे असं काही नसतं. बाजारामध्ये दलाल वगैरे भरपूर लोक पिल्ला खपवण्याचं त्यांचं काम करतात, चांगले चांगले म्हणून खपवायचं आपल्याला, आपण पण लगेच भाव होतो, नवीन असतो घेतो आणि त्याचा बेनिफिट आपल्याला बघायला मिळतं. नेक्स्ट बाजार तर तो गायब असतो, तो तर इथं नसतोच. तसं मित्रांनो फार्मर कुठे जात नाही, फार्मर त्याच्या फार्मवरच असतो आणि जनावर तो देताना सुद्धा निरोगी करून देत असतो. नाहीतर बाबा तुम्ही फार्मवर गेल्यानंतर त्याची प्रिकॉशन काय घ्याल हे सुद्धा तुम्हाला काय करतो, सजेशन देत असतो.
कसं मित्रांनो की बाजारातून शेळ्या घेणे, फार्मवरून शेळ्या घेणे यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. काही काही असे सुद्धा फार्मर आहेत, म्हणजे माझ्या डोळ्यासमोर अशी गोष्ट आहे की भरपूर असे फार्मर आहेत की ज्यांना या शेळीपालन व्यवसायामध्ये त्यांनी जास्त कट काढला नाही आणि सरळ फार्मवरून शेळ्या म्हणजे खरेदी करून बाजारामध्ये त्या विकल्या. म्हणजे मित्रांनो काय होतं की आपल्याला त्यांचं संगोपन व्यवस्थित जमत नाही. आता सपोज त्या व्यक्तीने जे बाजारात शेळ्या विकल्या तर त्याला सुद्धा घेणारा एखादा फार्मर तिथं गेला असेल ना. म्हणजे काय झालं की म्हणजे ज्या शेळ्यांपासून काही फायदा नव्हता, ज्या शेळ्यांपासून तो व्यक्ती तोट्यामध्ये आला, त्याने त्या शेळ्या बाजारात नेल्या आणि आपण जाऊन त्या खरेदी केल्या. हे झालं म्हणजे त्याचं आपल्यावर फिरलं. म्हणून मित्रांनो कसं आहे की बाजारातून जर खरेदी करायची असतील शेळ्या तर त्यांना आपल्या फार्मवर आल्यानंतर त्यांना आपल्या शेळ्यांपासून 10 ते 15 दिवस लांबच ठेवायचं. त्यांचा जो काही चारा, पाणी, खुराक वगैरे काय असेल तो सर्व सेपरेट करायचा. आणि बघा बाजारात ज्या शेळ्या येतात ना तर फार्मर बघा म्हणजे जो ज्या फार्मरच्या चांगल्या शेळ्या आहेत, चांगल्या क्वालिटीचा माल आहे ना तो कधी बाजारात ती शेळी दाखवत नाही. कारण की मित्रांनो चांगल्या क्वालिटीचा माल तिथेच तयार होतो जिथे तो फार्मर त्या शेळीवरची चांगली निगा घेतोय, तिच्यावर खर्च करतोय. आणि हो का, आज जर आपल्या शेळीवर जर आपण जर भरपूर खर्च केला असेल तर बाजारात जर गेलो आपण ती शेळीला घेऊन तर त्या शेळीची किंमत ही बाजारच किंमत होते. जरी तुम्ही तिच्यावर 10,000 रुपये खर्च करा आणि मला ही शेळी 15 रुपयाला विकायची, 15,000ला विकायची आणि बाजारात गेला तर बाजारात हे असं ग्राह्य धरलं जात नाही. बाजारात ती शेळी तुमची 15,000ची शेळी ती 4,000ला 5,000लाच मागतात, ही कंडिशन असते. आणि दुसरं मित्रांनो कसं आहे की बाजारात मेन म्हणजे काय तर आपण जाणं का टाळावं, फार्मवरूनच का घ्याव्या. ते मी मागाशी तुम्हाला सांगितलं की फार्मर कुठे जात नाही, बाजारातला माणूस जो आहे तो निघून जातो. आणि दुसरी त्यातल्या त्यात गोष्ट काय आहे मित्रांनो की बाजारातल्या शेळ्या किंवा फिरतीवल्या शेळ्या ह्या बंदिस्त होतील का? आता बघा बाजारातल्या शेळ्या ज्या असतात त्या जर तुम्ही बंदिस्त केल्या, एकतर ऑलरेडी त्यांना फिरायची सवय असते. मित्रांनो सर्व शेळ्यांना फिरायची सवय असते. तसं जर म्हणायला गेलं तर सर्व जनावराला ही फिरायची सवय असते, आपण त्यांना बंदिस्त केलेलं असतं.
आज आपण डिस्कवरी जॉग्राफीवर बघा आपण बघतोय की काय काय रानटी शेळ्या असतात, गाई, म्हशी, रेडे हे आपण बघतो. मित्रांनो, त्यांना काही खोराक आहे का, त्यांना काय आहे? काही नसतं. जंगलामध्ये कोण घालणार आहे खोराक, कोण करणार आहे लसीकरण आणि कोण पाजणार आहे जंताचा डोस. पण आपली 20 जनावर तर ते एकच जनावर, हे असं जनावर असतं. कसं आहे मित्रांनो, या जनावर कोणताही असू द्या, आपण त्यांना बंदिस्त केलेलं आहे. आत्ता सुद्धा बघा, इतके दिवस आपण गाई म्हशी ह्या गोट्यामध्ये बांधून ठेवायचं, पण आता जे सुधारणा होत चालली ती मुक्त गोटा म्हणून सुधारणा होत चालली की तुम्हाला वाटेल तसं बसा, तुम्हाला वाटेल तेव्हा पाणी प्या, तुम्हाला वाटेल तेव्हा चारा खा. म्हणजे यामध्ये काय केलं तर मानसिकता जपायचं काम केलेलं आहे. तर मित्रांनो, त्या पद्धतीने जर तुम्ही बाजारातून जर शेळ्या खरेदी केल्या किंवा फिरतीच्या शेळ्या खरेदी केल्या तर त्यांना काय करायचंय की एकदमच त्यांना आणून तुरुंगात डालल्यासारखं करायचं नाही. त्यांना आत ठेवल्यानंतर बाबा बाहेर थोडं सोडा, बाहेर फिरायला सोडा, बोरीची बाबळीची कशाची जर पाला असेल तर तो तोडून घाला त्यांना. म्हणजे त्यांच्या मानसिकतेप्रमाणे त्यांचं काम करा, त्यांना तुमची सवय लागू द्या. कारण की आज एक तर आपल्या फार्मवर दुसऱ्या शेळ्या असतात, जसं की आपण जर कुठं जर बाहेर गेलो तर आपलं सुद्धा जे मन आहे ते जरा आकसतं की नक्की बोलायचं कसं, एवढी सगळी पब्लिक आहे. तसंच जनावरांमध्ये पण मित्रांनो तसंच आहे. आपल्या फार्मवर जर शेळ्या असतील ना, आपण जर बाहेरच्या शेळ्या त्यामध्ये जर आणून ठेवल्या तर ती सुद्धा शेळी भीते. आपल्या जवळची शेळी तिच्यावर दादागिरी करून तिला मारतात, खायला देत नाही. आणि नवीन आलेली शेळी मग साईडला जाऊन आपल्या ताटाजवळ उभी राहते. हेच होत राहतं. मित्रांनो, काय करायचं, त्या शेळीला जरा बाहेर सोडायचं, बाहेर फिरायला सोडायचं, हळूहळू हळूहळू. मग काय करायचं, तिचा आत डालण्याचा म्हणजे आत कोंडण्याचा, बंदिस्त करण्याचा जो टाइम आहे ना तो हळूहळू वाढवायचा. सुरुवातीला काय करायचं, जरा बाहेर फिरायला सोडायचं आणि त्यानंतर हळूहळू वाढवत राहायचं. त्यानंतर काय होईल, ती ऑटोमॅटिक शेळी बंदिस्त होईल. पण सुरुवातीला एका तुम्ही आज बाजारामधून जर नाही फिरतीच्या शेळ्या जर खरेदी केल्या, त्या असणार शेळ्या कमी किमतीतल्या. म्हणजे आज आपण जर कमी किमतीतल्या जर शेळ्या खरेदी केल्या, कमी किमतीतल्या जर शेळ्या आपण जर खरेदी केल्या तर आपल्याला इकडे तसदा घ्यावीच लागणार आहे, कारण की आपल्याला कमी दरात तो माल मिळालेला आहे, म्हणजे आपल्याला इकडं कष्ट जास्त घ्यावंच लागणार आहे. हा, जर त्या जर चांगल्या चांगल्या ह्याच्यातल्या जर शेळ्या घेतल्या असेल तर आपल्याला ताप पण होणार नाही, कारण की आपण पैसा पण तसा मोजलेला आहे.
तर मित्रांनो कसं आहे की जसं मी बोललोय तुम्हाला की सवय लावायची असेल तर काय करा तुम्ही, तर त्या शेळ्यांना हळूहळू हळूहळू त्यांना आत तुम्ही त्या बंदिस्त करत जावा आणि बंदिस्त केल्यानंतर मग त्यांना ऑटोमॅटिकली सवय लागेल. त्यानंतर जे पुढचं जे प्रोडक्शन आहे ते सुद्धा बंदिस्त मधलंच ते तुमचं पैदास होईल. फक्त मित्रांनो मला सांगायचं काय की शेळ्यांना बघा बंदिस्त तुम्ही करताय, पण शेळ्यांना जरा जरी तुम्ही 2-3 तास जरी फिरायला जरी सोडलं तर तुमचा जे खर्च आहे ते तुमचा कमी होईल. खर्च का कमी होईल मित्रांनो, एक सांगायचं तुम्हाला की आपल्या वातावरणामध्ये आपल्या रानामध्ये अशा भरपूर प्रकारचे चारा गवत असे उपलब्ध आहेत की जसं की कडुलिंब अति जंत मारण्यास नॅचरली म्हणजे नैसर्गिकरित्या जंत मारण्यास ते त्याला हे करतं की काम करतं, ते जंत मारण्याचं काम करतं. असा भरपूर पाला आहे मित्रांनो. एक हर्ट लिव्ह गिलोय म्हणून एक हिंदीमध्ये गिलोय म्हणून एक पान आहे. तर मित्रांनो स्क्रीनवर दिसेल आपल्याला ते पान, त्याचं जे वेल आहे ते पूर्ण वेल राहतं आणि ते वेल आहे ते झाडी झुडपात असं वाढत राहतं, वाढलेलं असतं. कधी गेला रानात तर बघा तुम्ही आवाज. मित्रांनो त्या गिलोयच्या ज्या काही कंपन्या आहेत आयुर्वेदिक कंपनी, त्याचं जर एखाद्याला ताप आला असेल, एखाद्याची इम्युनिटी पॉवर वाढवायची असेल तर त्याचे ते काय करतात, गोळ्या बनवतात. मग मित्रांनो तो जो वेल आहे ना पावसाळ्यामध्ये भरपूर येतो तो वेल, म्हणजे हर्ट लिव्ह जर तुम्ही गुगलवर जरी सर्च केलं तरी तुम्हाला माहिती येईल की त्याचा काय काय फायदा आहे, आपल्यासाठी सुद्धा फायदा आहे त्याचा, की इम्युनिटी पॉवर त्याने वाढते, रोगप्रतिकारक क्षमता वाढते त्याने. मित्रांनो मग असा पाला जर तुमच्या शेळीने जर शेळी ती चांगल्या प्रकारे खाते, ज्यावेळेस मी सुद्धा मित्रांनो शेळ्या बाहेर सोडतो ना तर मी आवर्जून तो म्हणजे ती जी वेल आहे ती मी आवर्जून त्यांना तोडून खायला घालतो. का तर त्याची इम्युनिटी पॉवर वाढावी म्हणून, नॅचरली वाढावी. त्याला मेडिकलमध्ये जर कुठला तरी इंजेक्शन आणून किंवा कोणता तरी ओव्हरलोड डोस आणून त्यांच्या तोंडामध्ये सोडून आपला खर्च वाढवण्यापेक्षा तो आहे वेल तोडून टाकला, विषय क्लोज होतो तिथं, म्हणजे नॅचरली त्यांना मिळत जातं.
तर मित्रांनो हे बाहेर मिळतं. आपण आणून शेळ्यांना काय घालणार आहे? तुती घालाल, नेपेर गवत घालाल, मेथी घास घालाल, मका घालाल, कंडोळ घालाल, याच्या व्यतिरिक्त काय घालणार आहे? असे मित्रांनो भरपूर वनस्पती आहेत की शेळ्यांचे जुलाब सुद्धा थांबतात, त्याने जुलाब सुद्धा थांबणारे वनस्पती आपल्या रानामध्ये आहेत. पण त्याच्याबद्दल जर आपल्याला माहिती असेल तर ते कळणार आहे ना. आज मला माहित आहे म्हणून बाबा मला ते दिसलं, हा त्याच्यापासून हा फायदा होतो, उपटून दिलं त्या शेळीला खायला. हे कधी होतं तर माहित झाल्यावर होतं. जसं मी आता हे हर्टलीचं मी बोललो, गिलोयचं मी बोललो, पतंजलीचं सुद्धा प्रोडक्ट आहे बघा, गिलोय घनवटी म्हणून त्यांची एक डबी मिळते. ताप वगैरे आला काय झाली इम्युनिटी पॉवरसाठी तर ती गोळी ह्युमन बॉडीसाठी म्हणजे आपल्यासाठी ती काढलेली आणि ती आपल्या रानामध्ये आपल्या झाडे झुडपात ते वेल फुकटमध्ये येत आहे, तर ते आपण शेळ्यांपर्यंत आपण ते पोचवत नाही. आपण काय करतो तर मेडिकल मधून आणून औषधं पाजतो काय झालं तर. मित्रांनो हे फिरवण्याचा फायदा आहे. 2-3 तासच जर तुम्ही फिरवलं याचा अर्थ असा नाही मित्रांनो की तुम्ही अर्धबंदिस्त गोठा करा. 2-3 तास मध्ये ती पण कसं तुम्हाला जर फिरायला टाइम असेल तर फिरवा. बाबा 2 दिवसात वेळ मिळाला, 3 दिवसात वेळ मिळाला, नाहीतर एखाद्या वेळेला रोज वेळ असला, सोडा शेळ्या बाहेर फिरवा तुम्ही, त्यांना पण बरे वाटेल. मित्रांनो सांगायचं कसं आहे की शेळ्यांना शेळ्या कुठून घ्याव्या, कशा घ्याव्या, प्रत्येक गोष्टीचा विचार करत जावा. बाजारात शेळ्या घेतल्या तर काय होतील हो का, प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. त्याचप्रमाणे बाजारातून शेळ्या घेतल्या फायदा होईल की कमी दरात शेळ्या मिळतील, पण तोटा काय होईल याचा तुम्ही मनाला विचार करा की तुम्ही बाजारात शेळ्या का घेऊन जाल, तुम्ही बाजारात जनावर का घेऊन जाल. बाजारात आपण तो काय भाजीपाला नव्हे, भाजीपाल्याची गोष्ट वेगळी आली की भाजीपाला शेतकरी चांगलाच बाजारात नेतो कारण त्याला चांगला दर मिळावा म्हणून, खराब कधी नेत नाही. पण जनावर बाजारामध्ये का जास्त करून नेतात ते स्वतः मी अनुभव घेतलेला आहे म्हणून मी आज तुम्हाला सांगतो. मित्रांनो का कसे शेळी बंदिस्त करणे, बंदिस्त करायला इथे पण आपल्याला ताप होतो. जरी बंदिस्त केली तरी बाहेर फिरल्यानंतर ज्यावेळेस ती बाहेर फिरत होती त्यावेळेस तिला कोणता कोणता चारा मिळत होता ना तो आपल्याला आत आणणे, आत ते पुरवणे गरजेचे आहे. मित्रांनो या सर्व जर आपण गोष्टी जर केल्या तर आपण त्यामध्ये सक्सेस होऊ.
जसं की पिल्लं मी ज्यावेळेस खरेदी केली तर मला कसा अनुभव भेटला, बाजारातून शेळ्या खरेदी केल्यावर कसा अनुभव भेटतो, जर बाहेर शेळ्या जर आपण सोडल्या तर बाहेर शेळ्या जर सोडल्या तर आपल्याला त्यातून कसा फायदा होतो, अशा कोणत्या अशा भरपूर व्हरायटी आहेत की त्यांच्या भरपूर गवत आहेत, गवत आहेत, त्यांच्यापासून आपल्या जनावराला सुद्धा फायदा आहे, आपल्याला सुद्धा फायदा आहे. तर मित्रांनो, मला जे काही बोलायचं ते तुम्हाला कळायला असेल की जनावर घेताना बाजारातून घ्यावं का फार्मवरून घ्यावं, पिल्लं घ्यावी, करडं घ्यावी, कोणत्या पद्धतीने घ्यावे शेळ्या, बंदिस्त कशा कराव्या, बंदिस्त होतील का, अशी जी काही प्रश्न आहेत तर व्हिडिओमध्ये जे आता मी काही सांगितलं जर तुम्हाला नक्की कळालं असेल तर ठीक आहे, नाहीतर माझा स्क्रीनवर मोबाईल नंबर आहे त्याच्या सुद्धा तुम्ही मला संपर्क साधून माझ्याशी वार्तालाप करा, बोला माझ्याशी की नक्की प्रॉब्लेम काय, प्रॉब्लेम काय नाही ते. माझ्या इथं मित्रांनो कसं आहे, ट्रेनिंग मध्ये जे लोक येतात त्यांना तर मी परस्पर समजून सांगतच असतो, त्यामुळे शक्यतो त्यांना तर प्रॉब्लेम येत नाही असा, कारण की परस्पर ही समोरासमोर आमची विचारांची देवाणघेवाण झालेली असते, नक्की काय करायचं, कसं करायचं. तर मित्रांनो, आशा करतो मला जे काही सांगायचं होतं ते तुम्हाला अवश्य कळालं असेल. आणि त्याचबरोबर माझं YouTube channel जे आहे ते सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायचं विसरू नका. त्याच्यामुळे काय होईल मित्रांनो की ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ हे असे अपलोड करेल त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा मिळेल आणि त्याचा व्हिडिओचे नक्कीच तुम्हाला फुल नाही पण फुलाची पाकळी मदत होईल. धन्यवाद.